राहणार जिथपर्यंत या पालघर जिल्ह्याच्या शेतकऱ्याला न्याय भेटत नाही, या टावर लाईन बाधित शेतकऱ्याला न्याय भेटत नाही, धर्मवीर विचार मंच संघटना आणि शेतकरी इथून एकही हलणार नाही. हे मी वाक्य पहिले दिवसा आम्ही एक ते दीड महिना आधीच आम्ही निवेदन दिलेलं होतं की शेतकऱ्यांचा आवाज ऐका आणि एक जिल्हा एक भाव लावा. मी या संदर्भात आंदोलन सुद्धा केलेलं, ज्या शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई भेटत नाही त्यांना भरपाई भेटावी. पण त्याच्यानंतर खूप सारे जव्हारचे, विक्रमगड आणि वाड्याचे शेतकरी माझी भेट घेतली की आपल्याला हा अन्यायकारक भाव आहे जो मोबदला भेटतोय शेतीचा तो अन्यायकारक आहे, आपल्याला वाढीव पाहिजे, याच्यासाठी काय करायला लागेल. मी बोललो आपण प्रशासनाला पत्राद्वारे करू आणि जर योग्य निर्णय नाही झाला तर आंदोलनास ठाम राहू, आंदोलनाला सामोरे जाऊ. त्या अनुषंगाने आम्ही आंदोलन सुरू केलंय. पण आजचा नववा दिवस उजाडून सुद्धा प्रशासनाला जाग येत नाही, एक शोकांतिका आहे. आज या पालघर जिल्ह्याचा पोशिंदा शेतकरी आज नवव्या दिवशी सुद्धा प्रांत कार्यालय वाडा इथे ठाण मांडून राहिला आहे. एकच तालुक्याचा नव्हे तर विक्रमगड आणि जव्हारचं सुद्धा इथे आहेत. तर आमची एकच मागणी आहे की दहा लाख रुपये प्रति गुंठा आम्हाला भाव भेटला पाहिजे, कारण या जागा आहेत त्याच्या जाणार आहेत शेतकऱ्याच्या, याच्यामध्ये तो काहीच करू शकत नाही, साधं त्याचं घर सुद्धा खाली उभं नाही करू शकत, म्हणजे त्या गेल्यातच जमा आहेत. तर याचा कुठेतरी सरकारने प्रशासनाने विचार करावा आणि योग्य तो मोबदला मिळवून देण्यासाठी हालचाल चालू करावी.
आता दिवाळी तोंडावर आली आहे, परंतु आज आपण एकीकडे दिवाळीचा आनंद सण साजरा करतोय, परंतु एका आपल्या हक्कासाठी आपण लढता, काय सांगा प्रशासनाला?
आपण बोलतो दर दिवाळीला इडापिडा जाऊ दे, बलीचे राज्य येऊ दे, कसलं राज्य हो? आज नववा दिवस उजाडलाय, या प्रांत कार्यालय समोर इथे ठाण म्हणून बसला शेतकरी. आणि कसला सण, कसला सण, ज्या शेतकऱ्याचा सण आहे दिवाळी, शेतकरी तर इथे बसलाय पालघर जिल्ह्याचा. मी तर सांगतो पूर्ण संघटना आहे, सगळ्या शेतकरी पालघर जिल्ह्याच्या निषेध व्यक्त करायला पाहिजे या सरकारचा. तर नऊ दिवस झाले, आज तोंडावर सण आहे, सगळ्यात मोठा हिंदूंचा पवित्र सण आहे आणि आज शेतकरी इथे येऊन बसलाय. थोडी तरी त्यांना बाजू शेतकऱ्याची ऐकून घेतली पाहिजे, योग्य तो तातडीने मार्ग काढला पाहिजे आहे. आणि जर याच्यात कोणताही मार्ग काढला नाही तर आम्ही तर आता इथे आकाशकंदील वगैरे लावलेलेच आहेत आणि आजपासून फराळाचं सामान आणून इथेच आम्ही फराळ बनवणार आहेत. दिवाळी येऊ दे, त्याच्या पुढे आचारसंहिता आहे ती लागू दे, तिथपर्यंत आम्ही इथेच स्टँड म्हणून राहणार. जिथपर्यंत या पालघर जिल्ह्याच्या शेतकऱ्याला न्याय भेटत नाही, या टावर लाईन बाधित शेतकऱ्याला न्याय भेटत नाही, धर्मवीर विचार मंच संघटना आणि शेतकरी इथून एकही हलणार नाही. हे मी वाक्य पहिले दिवसापासून बोलतोय आणि आज नववा दिवस उजाडलाय तरी पण हेच वाक्य बोलतो, आम्ही जाणार नाही. सण दसरा दिवाळी हेच आमचं आहे.